नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्र हो, आपण सर्व शेतकरी बांधवांकरिता जे चिंताग्रस्त शेतकरी आहेत, जे संकटामध्ये आहेत आणि मानसिकरित्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये खचलेले आहेत, त्या सर्व शेतकरी बांधवांकरिता मित्रांनो आपणाकरिता मार्गदर्शन करण्यात यावं, समुपदेशन करण्यात यावं, शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना सल्ला देण्यात यावा, याकरिता जे एक हेल्पलाईन सेंटर आहे त्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांकरिता, शेतकरी बांधवांकरिता. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि खूप छान सुंदर माहिती असलेला व्हिडिओ आहे मित्रांनो. खूप जणांना मदत होईल, कारण <clears throat> ज्यावेळेस शेतकरी बांधव चिंतेत असतो आणि कुठल्या तरी एक वेगळ्या विचारामध्ये जातो, कुठलं तरी टोकाचं पाऊल उचलण्याच्या भूमिकेमध्ये असतो, त्यावेळेस या या व्हिडिओची त्याला नक्कीच मदत होईल. कारण या व्हिडिओमध्ये ज्या हेल्पलाईन सेंटरबद्दल आपण माहिती सांगणार आहोत त्याकरिता शेतकऱ्यांना खूप एक आधारवड हेल्पलाईन सेंटर आहे मित्रांनो हे. त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पाहायचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून आपणा सर्वांना एक आधार होईल, मानसिक सबलीकरण मिळेल मित्रांनो आपणा सर्व शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना. चला तर सुरुवात करूया. तर मित्र, या अगोदर सुद्धा फडणवीस सरकार सत्तेमध्ये होते, त्यावेळेसच फडणवीस सरकारने सुद्धा असाच एक उपक्रम राबवला होता, चिंताग्रस्त शेतकरी म्हणून. तर चिंताग्रस्त शेतकऱ्यांना महसूल विभागामार्फत एक कार्ड वाटप केलं जात होतं आणि त्यांना सर्व आरोग्य विभागाला सुद्धा आणि महसूल विभागाला सुद्धा त्यावेळेस बजावण्यात आलं होतं. ज्या ज्या शेतकऱ्यांना हे आधार जे कार्ड आहे, चिंताग्रस्त कार्ड, ते दिलेलं आहे. म्हणजे मुळात पहिले तर बघा, सर्वे करा आणि तुमच्या निदर्शनास आलं त्यानंतर त्या शेतकऱ्याशी संबोधन करून त्यांना हे कार्ड वाटप करा आणि हे कार्ड वाटप केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन द्या, त्यांचं समुपदेशन करा, सल्ले द्या त्यांना, त्यांची काय अडचण आहे काय नाही ते सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि वरी सरकारला कळवा, असं त्यावेळेस हा उपक्रम राबवला गेला होता मित्रांनो. जवळपास त्या धर्तीवरच ही जी एक हेल्पलाईन सेंटर आहे, ही एक खूप सुंदरशी अशी एक हेल्पलाईन सेंटर आहे, ज्यामध्ये आतापर्यंत 10-10,500 शेतकरी बांधवांनी त्याचा लाभ घेतलेला आहे मित्रांनो. त्या संदर्भात आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, हेल्पलाईन सेंटर जी आहे ती अशी आहे की समजा आता अतिवृष्टी, पिकांचं नुकसान आणि कर्जाचं ओझं यामुळे अनेक शेतकरी निराशेच्या हिच्यात गर्तेमध्ये सापडलेले आहेत मित्रांनो. पण अशा अवस्थेत सुद्धा योग्य वेळी कुणी जर आपल्याला आधार दिला किंवा बोललं महत्वाचं समजा, तर म्हणजे काय होते की जीवन पुन्हा बदलू शकते शेतकऱ्यांचं, बरोबर की नाही? त्यामुळे यामध्ये सुद्धा एक म्हणजे आशेचा किरण म्हणून आपल्या समोर एक हेल्पलाईन सेंटर आलेलं आहे, ते म्हणजे शिवार हेल्पलाईन सेंटर. तर मित्रांनो, हे सेंटर राज्यातील कोणत्याही शेतकऱ्याला फक्त एका फोनवर सल्ला, समुपदेशन आणि गरज भासल्यास प्रत्यक्ष मदत सुद्धा मिळवून देतं मित्रांनो. हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण ठरत आहे मित्रांनो. मित्रांनो, मुळात ही संकल्पना आत्महत्या थांबवण्याकरिता खूप उपयोगी पडत आहे मित्रांनो. तर विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना आळा घालण्याच्या उद्देशाने विनायक हेगाना यांनी शिवार फाउंडेशनची स्थापना केली मित्रांनो. ही संस्था समुपदेशन, सल्ला, मार्गदर्शन आणि मदत या चार चतुसूत्री तत्वावर कार्य करते मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी त्यांनी 8955771115 हा हेल्पलाईन क्रमांक सुरू केलेला असून तो राज्यभरातील शेतकऱ्यांना या माध्यमातून एक मानसिक आधार मिळत आहे मित्रांनो. तर याचा लाभ, याचा उपयोग जवळपास आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावा याकरिता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून आपण सर्व शेतकरी बांधवांना, सर्व शेतकरी पुत्रांना कुठेतरी थोडासा आधार मिळेल, एक धीर मिळेल, जेणेकरून ही हेल्पलाईन सेंटर बद्दलचा जो व्हिडिओ मी समोर घेऊन आलो मित्रांनो. तर या 31 जिल्ह्यांमध्ये ही शिवार हेल्पलाईन कार्यरत आहे मित्रांनो. हे जे सेंटर आहे हे 31 जिल्ह्यामध्ये कार्य करते मित्रांनो. मुळात हे जे संस्थापक आहेत विनायक हेगाना, हे सांगतात की गेल्या 8 वर्षापासून ते जवळपास 31 जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहेत. आतापर्यंत 10,754च्या जवळपास शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि यामधल्या 198 निराश आणि आत्महत्येचा विचार करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांनी समुपदेशनाचा नव्या उमेदीने उभं केलं आहे मित्रांनो. आज हेच शेतकरी आपल्या जीवनासाठी लढत आहेत मित्रांनो. ही सुविधा तसं पाहिलं तर आता 24 तास सुद्धा सुरू केलेली आहे मित्रांनो. त्याचं कारणही तसं आहे, कारण अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शिवार हेल्पलाईनची सेवा या अगोदर यापूर्वी जवळपास 16 तास चालत होती मित्रांनो. मात्र अलीकडील परिस्थिती पाहता ती आता त्यांनी 24 तास चालू केलेली आहे, 24 तास सुरू ठेवलेली आहे. मात्र अलीकडील परिस्थिती पाहता त्यांनी 24 तास चालवण्याचा हा निर्णय घेतला होता मित्रांनो. त्यामध्ये सुद्धा रात्री 10 ते पहाटे 6 या वेळेत शेतकरी या हेल्पलाईनवर संपर्क साधून आपली वेदना सांगतात मित्रांनो. कारण ही वेळ रात्रीची वेळ तशी आहे. या वेळेत संपर्क करणारे शेतकरी जे असतात ते मानसिकदृष्ट्या अधिक खचलेले असतात मित्रांनो आणि वेगवेगळ्या विचारामध्ये पडलेले असतात. तर असे हेगाना यांनी सांगितले मित्रांनो. मित्रांनो, ही जे हेल्पलाईन सेंटर आहे पुण्यातील नळ स्टॉप परिसरामध्ये हे जे शिवार हेल्पलाईन सेंटर आहे, मार्गदर्शन केंद्र नुकते जे सुरू करण्यात आले आहे मित्रांनो. इथे प्रत्यक्ष येऊन शेतकऱ्यांना समुपदेशन व मार्गदर्शन सुद्धा दिले जाते मित्रांनो.
सोबतच मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्तांकरिता सद्य परिस्थितीमध्ये तरी हे खूप मोठं आधारवड ठरत आहे. गेल्या काही आठवड्यामध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पिकं, घरं आणि जनावरे सुद्धा वाहून गेलेली आहे मित्रांनो. या परिस्थितीमध्ये शिवार हेल्पलाईन सेंटर शेकडो शेतकऱ्यांकरिता जीवनदायी ठरलेले आहे. फक्त एक फोन करून शेतकरी आपली परिस्थिती सांगतो आणि संस्था तत्काळ त्या भागातील स्वयंसेवक, मानसोपचार तज्ज्ञ किंवा सामाजिक संस्थांशी संपर्क साधते. त्यामुळे शेतकऱ्याला भावनिक आधार सोबत प्रत्यक्ष मदतीचं जाळं सुद्धा मिळतं. शेतकरी निराश होऊन खचू नये. कोणतंही संकट असो, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. केवळ आम्हाला फोन करा, मन मोकळं बोला. आम्ही तुमच्यासाठी मदतीकरिता, समस्येचं समाधान शोधण्याकरिता सदैव तत्पर आहोत, सदैव तयार आहोत, असा विश्वास हेगाना यांनी शेतकऱ्यांना दिलेला आहे मित्रांनो. तर माझं सर्व शेतकरी पुत्रांना आवाहन आहे की आपण सुद्धा या शेतकरी हेल्पलाईन सेंटर जे आहे, शिवार हेल्पलाईन सेंटर, याचा लाभ घ्यावा. त्या नंबरवर संपर्क साधून तुम्हाला आवश्यक काही सल्ला वाटला, तुमच्या मनामध्ये काही विचार असतील, टेन्शन असेल, नकारात्मकता असेल, एक वेळ संपर्क साधून त्यांच्याशी आपल्याला कसं समाधान होते किंवा नाही, प्रश्न उत्तर करण्यामध्ये काय हरकत आहे? तुम्हाला काही पैसे द्यायचे नाही आहे, खर्च करायचा नाही आहे किंवा काही असं फसवणूक होईल अशातला सुद्धा काही प्रकार नाही. फक्त आपण आपली परिस्थिती त्यांच्यापर्यंत मांडायची आहे आणि ते आपल्या प्रश्नांचं उत्तर कसं देतात, आपलं समाधान कसं करतात हे नक्कीच पाहण्यास काही हरकत नाही मित्रांनो. तरी सुद्धा आपणा सर्व शेतकरी बांधवांना मी नक्की आवाहन करेल की आपण सर्वांनी, तसं तर राज्य शासनाने आर्थिक दृष्ट्या एक अनुदान जाहीर केलेलं आहे सर्व वेगवेगळ्या प्रकारातल्या गुराढोरांकरिता, शेतीकरिता, खडून गेलेल्या शेतीकरिता, पिकाकरिता, रब्बीच्या खता बियांकरिता. तरी सुद्धा आपलं नुकसान एवढं मोठं आहे की या रकमेमध्ये, या अनुदानामध्ये नक्कीच भरून निघणार नाही मित्रांनो. त्यामुळे या आर्थिक मदतीसोबतच आपल्याला मानसिक एक बळ मिळेल, धीर मिळेल, याकरिता आपण सर्वांनी नक्कीच शिवार हेल्पलाईन सेंटरचा लाभ घ्यावा असं मला तरी वाटते मित्रांनो. तर ही होती शेतकऱ्यांकरिता एक मानसिक बळ देणारी शिवार हेल्पलाईन सेंटर बद्दलची माहिती मित्रांनो. तर मित्रांनो, आपणा सर्वांना ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा, पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल याकरिता सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा एक मानसिक आधार मिळण्याकरिता मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो.